नमस्कार, Student Academy मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण समजून घेऊया डिस्टन्स आणि डिस्प्लेसमेंटचा फरक सोप्या पद्धतीनं. तो मग इथं थांब, जसं जसं चाललंय तसं तसं रेकॉर्ड कर. आता इथून इथे, हा थांब इथं. आता पहा, इनिशियल पॉइंट कोणता होता ओमाचा? इकडे समीर मोज. इथं ओमानं इथून कुठपर्यंत कव्हर केलं डिस्टन्स? इथपर्यंत. हे झालेलं आहे जवळपास नऊ फूट. किती फूट झालेला आहे? नऊ फूट. आता समोर चल ओमा, अजून इथून इथे समीर, हा थांब तिथं थांब. आता इथून डबल इकडे घे आनंद, इथून डबल वापस ओमा कुठं आलाय? इथं आला, वापस नऊ फूट झालेला आहे. दोन. त्याच्यानंतर ओमा इकडे चल, इथे ये समीर, हा थांब ओमा. वापस आपण मोजल आता इथून डिस्टन्स इथपर्यंत. हे झालेलं आहे जवळपास दहा सेंट, दहा फूट. तर पहिलं झालं होतं नऊ, नंतर झालं होतं पुन्हा एकदा नऊ आणि आता झालेलं आहे दहा. हे जे लेंथ ऑफ ऍक्च्युअली ओमानं पाथ ट्रॅव्हल केलेली आहे इनिशियल आणि फायनल पॉइंट मधली, याला म्हणाल आपण डिस्टन्स. आणि आपला इनिशियल पॉइंट कुठं होता? इथं. पहा, ये समीर इथे, तू थांब रे तिथंच, जिथं होतं हा तिथं. हा, इथून सुरुवात केली होती आपण आणि ओमाचा फायनल पॉइंट इथं आलाय, इथं आठ फूट. दाखव जवळ करून. हे झालेलं आहे आठ फूट. म्हणजे इनिशियल पॉइंट आणि फायनल पॉइंट मधले स्ट्रेट लाईन जॉईन केल्याच्या नंतर जे डिस्टन्स येते त्याला डिस्प्लेसमेंट म्हणतात. आणि ऍक्च्युअली पाथ जे ट्रॅव्हल केलेली आहे ओमानं ते जे डिस्टन्स असते त्याला आपण काय, ते जे लेंथ असते त्याला आपण डिस्टन्स म्हणतात. म्हणजे the distance between the length of actual path, मी डिस्टन्सची सांगायला definition, the length of actual path travelled by object between initial and final point is called as distance. आणि the shortest distance between initial and final point is called as displacement. म्हणजे सुरुवातीला आपण जे तीन डिस्टन्स मोजले होते, म्हणजे ओमाची डायरेक्शन किंवा ओमानं जसं जसं डिस्टन्स ट्रॅव्हल केलंय, म्हणजे जशी जशी त्याची पाथ होती ते लेंथ म्हणजे काय होय, डिस्टन्स आहे ते. आणि इनिशियल आणि फायनल पॉइंटला स्ट्रेट लाईन जॉईन केल्याच्या नंतर आपल्याला सरळ सरळ भेटते डिस्प्लेसमेंट. धन्यवाद.